तर नमस्कार, तुमचं नाव काय सांगा पहिलं?
माझं नाव का पुष्कर दुर्गोडे.
हां, तुम काय म्हणला?
पुष्कर दुर्गोडे.
तुम्ही कुठून आलात?
वाई.
आज अ, थैमान फायनलमध्ये गेलाय, त्याबद्दल काय सांगाल?
आज कारण की का असं म्हणजे आनंदच वेगळा आहे, कारण की का आम्हाला वाटलं पण नव्हतंच फायनल राहील.
हम्म.
की आनंद तर लय खूप आनंद आहे.
याच्या आधी कुठे गुलाल केलेला त्याने?
ह्याच्या अगोदर नव्हतं, म्हणजे पंधरा नव्हतंच, म्हणजे गुलाल
चार महिने बैल बसून होता.
चार महिने गुलाल गेला होता.
चार गुलाल नव्हतंच फायनल.
म्हणजे गुलालाची आतुरता होती.
हो, आता
जाईल तिथं बैल गट काढणार.
जाईल तिथं काढणार.
हा, बैल ज्या दिवशी बैलाला पूर्ण त्या दिवशी बैल फायनलला राहणार.
हां.
हा, सेमीला टाकाटाकीत जाईल, काय होईल.
सेमीला काहीतरी घासा घासा
हम्म. तुम्ही सगळे एकत्र असता.
हो, एक
हा, सगळे सगळे एकत्र.
आजचं रुटीन कसं होतं, तुमचा दिनक्रम कसा होता आज इथपर्यंत पोहोचण्यापर्यंत?
काय काय नाही, बैल आम्हाला वासरू घातलेला आदत, पण ती वासरूवाला काय आलंच नाही.
हां. हां.
त्यामुळे आपलं डायरेक्ट मैदानावर आलून डायरेक्ट नियोजन केलं की असा असा बैल आहे बनवलीचा सोन्या म्हणून.
हम्म. हम्म.
आम्ही विचारलं त्यांना हाणायची का गाडी, हाणली डायरेक्ट हाणली.
हम्म.
आपले ड्रायव्हर आपला सोन्या ड्रायव्हर सोनगावचा, त्याला बोलावलं, डायरेक्ट हाणली आपली गट्टाला गाडी चांगली पडली गट्टाला बी.
हम्म. अं, मला सांगा, ड्रायव्हरचं किती महत्व असतं बैलगाडी क्षेत्रात?
ड्रायव्हरचं महत्व, ड्रायव्हर शिवाय काय नाही. ड्रायव्हर इथं सगळे बैलगाडी क्षेत्र आहे.
सुट्टी मेकर कोण होता?
अं, मालक स्वतः आदित्य कांबळे, बैलाचा मालक.
हा का?
हा,
अं, मला सांगा, अं, गटात गटात कसे सामने झाले, गटात कसा सामना झाला आणि सेमीफायनल कशी झाली?
गाडी गाडी चांगली गटाला बी चांगली पडली गाडी, सुट्टी लागली गाडी, गटाला नाही. सेमीत बी गाडी चांगली पडली, टाका टाकीत नाही, टॉपच्या गाड्या होत्या सगळ्या सेमीत बी. तरी गाडीनं बैलाचा विषय जे असं या, ज्या दिवशी सेमीत अं, बैल आत न लागल ना त्या दिवशी गाडी राहणार पब्लिक नाही.
बरोबर.
हा, पण बैलाला आज तागायत बैलच पुरला नाही कुठला.
हम्म.
बैल ज्या दिवशी चांगला लागेल त्या दिवशी बैल गुलाबात ठेवणार.
बरोबर. कोणत्या तासावरून पळणार या, याला किती महत्व असतं?
तसं काय नाही, बैल कसा पब्लिकचा बैल असतो, काय काय बैल काय काय आतली असतात.
हम्म.
मधनं बी जेवढा पोहतो तेवढा पब्लिकनं बी पाहणार.
हा कसा पळतो?
हा, ह्याचं काय ना, कुठनं बी डाका बैल राहणार, फक्त बैल त्याला तसा पाहिजे का.
पुरला पाहिजे.
ज्या दिवशी बैल पुरवला त्या दिवशी बैल कुठनं बी पब्लिक म्हणा बाहेरनं म्हणा कुठनं बी बैल राहणार.
आज कोणत्या खांदी पळला?
आज उजवीनं बैल होता.
उजवीनं. सहसा कोणत्या खांदी पळतो?
हा,
सहसा कोणत्या खांदी पळतो?
तसं काय नाही, आपलं जसा बैल असेल पुढचा तसा बैल पाहणार.
हम्म.
उजवी डावी तसं काय नाही. हा,
अं, तुम्ही सांगा, तुम्हाला कसं वाटतंय आज?
आज आता काय आनंद.
तुमचा तुमचा आनंद तुम्ही तुमच्या शब्दात व्यक्त करा. सगळ्यांना चान्स द्या, म्हणजे सगळे त्यांच्या भावना व्यक्त करू शकतील इथे. एका एकाने घ्या. हा,
अरे सांग.
अरे ये
कारण की तुम्ही त्यांच्याबरोबरच असता ना, त्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे सांगू शकाल त्याला तुमचा आनंद.
नाही, घे घे घे.
अरे लागलो.
दे पुसके सांग.
सगळ्यांनी घ्या, सगळ्यांनी घ्या.
म्हणजे जर आज म्हणाला तरी चांगलंच आहे, कारण की गुलाला हे माणसाला काय करणाऱ्यांना भेटत पण नाही गुलाला, कारण की का गट पण निघत नाही, सेमी निघत नाही, आणि ज्याला निघतो तो म्हणजे त्याचा आनंदच असतो.
हा,
पण आज एवढा आनंद आहे की बैल फायनल मध्ये राहिला की असं वाटतं की हे आनंद हे प्रत्येक वेळी असावा, कारण की का प्रत- म्हणजे चार महिन्यातून गुलाल मिळाला आम्हाला, चार महिन्यातून.
तुझं नाव सांग.
प्रथमेश काय?
आता आता तुझं सांग, अनुभव काय ते आज कसं?
आनंद हा असतोच.
बोल बोल बोल.
चार महिन्यात आम्हाला गुलाल भेटलाय.
हा,
आम्हाला आनंद लय झाला आज. आमचा पायरा बी नव्हता आज.
मग आज काय नियोजन?
सुट्टी झाल्यावर पायरा आला.
आज काय नियोजन मग?
काय नव्हतं नियोजन.
नाही नाही, आता आल्यावर काय नियोजन? एक नंबरला आल्यावर.
एक नंबर आल्यावर काय नियोजन मोठंच की.
कारण की शेठ पण तसंच म्हणजे दिलदार मनाचा माणूस आहे ना,
आदित्य कांबळे.
हम्म हम्म
कधी हाय गाय नाही करणारा मालक. बैल पण तसा म्हणजे मुख्य जण आपण कितीतरी काय झालं तरी मुख्य जनावराला कळतं ना किती बैलासाठी पळायचा. तसं एक दसरा म्हणला तरी बैल गेला तर म्हणला राहु राहुल बाईंचा मथुर जरी आजारातनं उठला तरी एक नंबर त्याने केला. तसं म्हणजे बैलाला मुख्य जनावराला कळतं एवढं करायचं, किती मालकासाठी पळायचं कसं नाही एवढं करायचं.
बैल खरा हे चालवाय घेतलेला.
हम्म.
हा, बैल ह्यो घेतलेला तर म्हणतो चाळीस हजार रुपयाला.
म्हणजे लहानपणापासून तुमच्याकडे नव्हता?
नाव
नाही नाही, बैल आपला हे वासर घरी होती दोन त्यांच्याकडं, तेव्हा घेतलेला चालवाय चाळीस हजार रुपयाला खाली बैल.
हा. हम्म.
तेव्हापासून बैल जी पळायला लागला, जवळजवळ वीस एक फायनल झाले बैलाचे आता.
म्हणजे तुम्हाला तुम तुम्हाला कधी कळालं की आता तो आपण मैदानात उतरवू शकतो आणि अ, मोठा होऊ शकतो भरपूर?
नाही तसं काय नाही, चालवायच असा घेतलेला हो बैलाला, म्हणजे वासर शिकवाय आपली.
हम्म हम्म
असंच काढला मैदानात पांड्यांचा पांड्यांचा पांड्यातला शाहीर होता आमच्या इथला.
हम्म हम्म
ती गाडी पब्लिकनं गाडी जवळजवळ दोन तीन टांग्यांना लागलेली.
अच्छा
हम्म.
तेव्हापासून ती गाडी पळली पळली, ते बी गाडीच्या दोन तीन फायनल होत्या. तेव्हापासून बैल मग उजेडात आला, ते आलाच.
पहिला गुलाल तुम्हाला कधी मिळालेला?
शिंटे
पहिला गुलाल आता नाही सांगायचं, नाही कुठल्या तरी मैदानात भेटलेला, पण पांड्याचा तवा सगळं हेच होतं.
तसं सांगता येणार नाही का? आता याला किती दिवसातून उतरवला तुम्ही मैदानात?
आता ह्याला पंधरा दिवस झालं, त्याच्या आधी गट काढलेला, सिमेंट टाका टाकीत गेलतो.
हम्म.
हा,
म्हणजे जोरदार कमबॅक केला त्याने आज.
कमबॅक जोरदार. त्याला बैल पुरला की तो फायनलला राहणार का तर राहणार.
फायनलची कशी तयारी मग आज?
फायनलची आता जोरदार तयारी करायची. आता पावती लागणार, मधनं जर गाडी लागली तर गाडी एक नंबर बी करणार.
हा ना.
गाडी फक्त मधनं लागली पाहिजे.
पैरा कोणाबरोबर होता आज?
आज ह्याचा सोन्या होता वरचा, आपलं हे बुवा सुट्टी मेकर बनवडी, बनवडीकरांचा सोन्या होता.
हम्म. तुम्हाला याचं बैलगाडी क्षेत्राचं भविष्य कसं वाटतंय? कारण की तुमच्यासारखे तरुण आता बैलगाडी क्षेत्रात यायला लागले, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हा, त्यांच्या बारक्या पोरांशिवाय तर काय नाही बघा, सगळं त्यांच्यावरचे.
हम्म. पण दुसरं काहीतरी केलं पाहिजे का, याच्यावरच निर्भर राहिलं पाहिजे?
हा, नाही नाही नाही, साईड बिझनेस बी पाहिजे ना काहीतरी. नुसतं ही बघत बघत म्हणला तर घर जळायची काम आहे ती.
हम्म हम्म.
आपला निंबाळकर सरांचा सर्जा, त्याचा भाव आहे हा बनवडीचा सोन्या.
हा हा. आता आता फायनल मध्ये तुम्ही पोहोचलाय, पण जे फायनल मध्ये पोहोचले नाही त्यांना तुम्ही काय सांगाल?
हा,
त्या त्यांना तुम्हाला त्यांना तुमचा काय सल्ला असेल?
नाही नाही, कसं आहे म्हणजे प्रत्येकाचं सगळ्यांचे दिवस येते, असं नाही की आपणच सारखं फायनलला राहावं.
हा.
सगळ्यांचे दिवस येणार प्रत्येकाचं. कष्ट बी तेवढं घ्यायला लागते सगळ्यांना.
सगळ्यांचे देव कष्ट बी तेवढे घ्यायला लागतात.
हा,
याचा खुराक काय असतो दररोजचा?
रस्तीला कुट्टी, रस्तीला आपलं पेंड असती चार पाच गोळी बिळी सगळं त्याला द्यायला लागतं.
हम्म. आणि मैदानाच्या दिवशी?
मैदाना दिवशी बघा त्याला सकाळची कुट्टी, संध्याकाळची, रात्र रात्रीचा एक टप टाकला की दिवसभर त्याला आता काय नाही बघा.
हा.
आता जाय घरी जाईल ना तेव्हाच बैल खाणार.
बर बर बर. तुम्हाला एवढं यश मिळालं आज, त्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
हा,
आणि तुमच्या भविष्यासाठी, तुमच्या भविष्यातील सामने जे होणार आहेत, मैदानं जे होणार आहेत, त्यासाठी पण भरपूर अशा शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.